नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग क्वालिफाईड कॅन्डिडेट लिस्टबाबत काय अपडेट आहे आणि केव्हापर्यंत जाहीर होईल हे सर्व डिटेल अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्याआधी व्हिडिओला लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. अन्न व नागरी पुरवठा विभाग पुरवठा निरीक्षक याचा पेपर I B P एसने कंडक्ट केला होता. I B P S जेव्हा बँकच्या एक्झाम घेते तेव्हा ते पंधरा दिवसात रिझल्ट देते, परंतु तुम्ही बघितलंच असेल जिल्हा परिषदची एक्झाम, अर्थ व सांख्यिकी विभागाची एक्झाम पण I B P एसनेच कंडक्ट केली होती आणि रिझल्ट लावायला दोन तीन महिन्यापेक्षा जास्त वेळ त्यांनी घेतलेला होता. अन्न व नागरी पुरवठा विभागाचा पेपर I B P एसने कंडक्ट केला असल्यामुळे तुमची आन्सर की तर येणार नाहीच, कारण I B P S direct result देतो. ते तुमची डायरेक्ट क्वालिफाईड कॅन्डिडेट लिस्ट जाहीर करतील, म्हणजेच सिलेक्शन लिस्ट ते जाहीर करतील. माझ्या अंदाजानुसार मी तुम्हाला माझा अंदाज सांगत आहे, आचारसंहिता झाल्यानंतर जून महिन्याच्या शेवटच्या वीकपर्यंत किंवा जुलै महिन्याच्या फर्स्ट वीकपर्यंत तुमचा रिझल्ट ते जाहीर करतील. ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे अशाच कॅन्डिडेटची ते लिस्ट प्रसिद्ध करतील. नंतर त्यांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलावल्या जाईल. अन्न व नागरी पुरवठा विभागाबाबत नवीन अपडेट मिळाल्यानंतर तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून कळवण्यात येईल. त्यासाठी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, त्यामुळे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.